Talathi Bharti दोन हजार सव्वीस साठी तुम्हाला काही पुस्तकं लागणार आहेत, तेवढेच आपण या ठिकाणी बघणार आहोत. तितकेच पुस्तकं वाचा आणि बस आपली पोस्ट पक्की करा. बघा, एकतर कमी पुस्तकं वाचा, कमी पुस्तकामधून जास्त वेळा रिव्हिजन करा. आता यामध्ये तुम्हाला विषय वाईज मी सांगणार आहे, इंग्लिश, मराठी, जी के आणि गणित बुद्धिमत्ता. त्यामध्ये काही ऑप्शन असणार आहे, त्यातलं तुम्हाला फक्त एकच त्या ठिकाणी प्रेफर करायचं आहे. बघा, इंग्रजी व्याकरणामध्ये मराठी संपूर्ण इंग्रजी व्याकरण बाळासाहेब शिंदे, त्यानंतर एम जे शेख, पुढे रेन मार्टिन आणि पाल अँड सुरी. चार ऑप्शन तुमच्या समोर आहेत. ज्याचं एकदम बेसिक आहे, इंग्रजी कमकुवत आहे ते हे किंवा हे, बाळासाहेब शिंदे किंवा एम जे शेख दोन्हीपैकी एक वापरू शकतात. एकच वापरा, सुरुवातीला एकच वापरा. त्याचा पूर्ण अभ्यास झाला ना तर मग तज्ञगिरी करायला पुढचं वापरू शकतात. आणि ज्यांचं थोडंसं इंग्रजी बरं आहे, ऑलरेडी चांगलं आहे ना, ते रेन मार्टिन घेऊ शकतात. यामध्ये मराठीमध्ये सुद्धा त्यांनी ट्रान्सलेट केलेल्या बऱ्याच गोष्टी. आणि ज्यांचं लयच भारी आहे, आधी चांगलं आहे आणि आता मला ॲडव्हान्स लेवलचा अभ्यास करायचा आहे इंग्लिशचा, ते फक्त पाल अँड सुरी घ्या, विषय क्लोज. इंग्लिशचं एवढंच, सगळे नाही घ्यायचे, एका वेळेस एकच बुक वापरायचं आहे. पुढचं जे आहे ते म्हणजे मराठी. आता मराठीमध्ये ना दोन पुस्तकं आहेत. एक तर मराठीमधलं बाप पुस्तक म्हणजे मोरा मोरा मोरावळंबी यांचं हे पुस्तक जे आहे ना, यामध्ये एकतर शब्दरत्न यांनी आणलंय, म्हणजे शब्दसंग्रह सुद्धा तुमचा कव्हर होतोय, याच्यातून बेसिक तुमचं कव्हर होतं आहे. तुम्हाला हे पुस्तक वाचून झाल्यानंतर वाटलं की आता मला काहीतरी अतिरिक्त करायचं आहे, तर तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरू शकता. किंवा काही जणांकडे बाळासाहेब शिंदे सरांचं आहे, त्यांना हे घेण्याची गरज नाहीये. ज्यांच्याकडे हे आहे त्यांना हे घेण्याची गरज नाहीये. ओके, त्याच्यानंतर पुढचं, आता मराठीचे इतरही पुस्तकं आहेत मार्केटमध्ये, तुम्हाला ते चांगले वाटले तर तुम्ही ते घेऊ शकता. असं काही नाही की मी सांगितले आणि हेच सर्वश्रेष्ठ आहे, असंही काही नाही. मी जे वाचलेले आहेत, मी जे बघितलेले आहेत ते पुस्तकं इतरही तुम्हाला पुस्तकं मराठीचे मार्केटमध्ये अनेक भेटतील. गणित बुद्धिमत्तेमध्ये ना याच्यात सुद्धा खूप ऑप्शन आहे. इथे सराव महत्वाचा असतो. मी तर गणित बुद्धिमत्तेत नेहमी म्हणतो, तुम्ही पुस्तक कोणतं वाचतायत ना याला काही अर्थ नाही, तुम्ही सराव किती करतायत याला फार अर्थ आहे. आता मी तुम्हाला बरेच नवीन विद्यार्थी आहे, त्यांना काहीच माहीत नसतं, त्यांच्यासाठी हे सांगतोय. या ठिकाणी फास्ट ट्रॅक सतीश वैश्य सरांचं, इकडे ढवळे सरांचे पुस्तकं आहेत, त्याच्यानंतर नितीन महाले सरांचं मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स आहे, त्यानंतर ज्ञान वराळे सरांचं थोडंसं T C S I B P एसचं टच असलेलं पुस्तक जे आहे ते सर्वसमावेशक बुद्धिमत्ता चाचणी. मग तुम्हाला गणिताचं एक आणि बुद्धिमत्तेचं एक, किमान एक एक पुस्तक तुमच्याकडे असलं पाहिजे. अभिनव पब्लिकेशनचे फिरोज शेख सरांचे पुस्तकं त्या ठिकाणी आहेत, किंवा इतरही पुस्तकं तुम्हाला मार्केटमध्ये भेटतील, ते तुम्ही घेऊ शकता. पण किमान एक पुस्तक गणिताचं आणि एक बुद्धिमत्तेचं स्वतंत्रपणे तुमच्याकडे असावं. त्यानंतर येतो विषय गहन आणि गूढ, तो म्हणजे सामान्य ज्ञानाचा. सुरुवातीला तर तुम्ही एकदम कमी वेळ तुमच्याकडे असेल किंवा तुम्हाला पटकन सगळ्या गोष्टी कव्हर करायच्या असतील तर तुम्ही ठोकळा वापरू शकता. एकतर तात्यांचा